भारताची परदेशातील विक्रमी धावसंख्या. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका या चार मॅचच्या शृंखलेमध्ये भारताने पुन्हा एकदा आपली मजल मारली. त्यामध्ये काही विक्रम सुद्धा बनवण्यात आले. या चार मॅचेसच्या शृंखलेमध्ये भारताने दोन एकची आघाडी तर घेतलीच होती, परंतु चौथ्या मॅचमध्ये सुद्धा भारताने एक विक्रमी खेळी केलेली आहे, ज्यामध्ये सर्वात मोठी पार्टनरशिप, सगळ्यात मोठे इंडिव्हिज्युअल स्कोर्स, सगळ्यात जास्त शतक आणि सगळ्यात जास्त षटकार असे विक्रम त्यांनी केलेले आहे. तिथेच वीस ओव्हरच्या निर्धारित खेळीमध्ये भारताने तब्बल दोनशे त्र्याऐंशी रन काढले. त्यामध्ये संजू सॅमसन यांनी एकशे नऊ तर तिलक वर्मा यांनी एकशे वीस धावांची खेळी केलेली आहे. या विक्रमांमध्ये सगळ्यात पहिला विक्रम आहे की विदेशात खेळल्या जाणाऱ्या कोणत्याही मॅचमध्ये सगळ्यात मोठा स्कोअर म्हणजेच एक बाद आणि दोनशे त्र्याऐंशी रन. तर दुसरा विक्रम आहे संजू सॅमसनच्या नावामध्ये, त्यांनी तब्बल एका वर्षामध्ये तीन शतक मारले. तिसरा विक्रम आहे तिलक वर्माच्या नावावर, तर त्यांनी लागोपाठ दोन शतक मारले. तरच या खेळीमध्ये सर्वाधिक षटकार म्हणजे तेवीस षटकार लावून भारतीय टीमने हा विक्रम सुद्धा आपल्या नावावर केलेला आहे. सॅमसन आणि तिलक यांच्या हल्ल्यातून एकही दक्षिण आफ्रिकी बॉलर वाचला नाही. तरच दोनदा शून्यावर आउट झाल्यानंतर सॅमसननी एक शतक मारून आपली ती कसर पूर्ण केली. तरच तिलकने दोन शतक मारून भारताला विजय मिळवला. तसं तर या फटकेबाजीची सुरुवात सॅमसन आणि अभिषेकने केली होती, पण अभिषेक दुसऱ्या विकेटसाठी त्र्याहत्तर रनवर आउट झाला. यानंतर तिलक वर्मा आणि सॅमसन यांनी खेळी समोर नेली आणि तब्बल दोनशे दहा रनांची पार्टनरशिप केली. त्यामुळेच भारताला ही विन लागली. तर अशा आणखी अपडेटसाठी बघत राहा Laksh Vedhak.